तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा माझा स्वयंपाक किती झाला फुगस. आता किचन कट्टा आणि सगळं मला नीटनाटकं ठेवायचं. बघा किती राडा झालाय घरात. आणि आत्ताच फुगस भरण्यात सगळं भरून इथे ठेवलंय बघा, नीटनाटकी सगळी लाईन लावल्यात. आता किचन कट्टा इथे सगळा एकदम क्लिअर करायचा, सगळा पसारा इथे आवरायचा आहे. आता त्यांनी इकडे देवपूजा इथे केली आणि बाहेर गेल्यात पिहूला घेऊन फिरायला. तर माझा स्वयंपाक पण झालाय बघा. आणि आत्ता जाणार आहे मी वरती. का तर वरती पण लय राडा आहे कपड्यांचा, तर कपड्यांचा राडा पहिला आवरणार आणि नंतर किचन आवरणार.
मी आता चाललोय कृष्णाला आणाय मस्तपैकी. तर मी आता पोचलोय कृष्णा शाळेपाशी. अं, थोडा वेळ आहे अजून पाच दहा मिनिटं, कृष्णाची वाट बघतो. चला आता कृष्णाची शाळा सुटली, त्याला आणायला जातो मी आता आतमध्ये. ए, कृष्णा आला बा कृष्णा इथे. डबा नाही खाल्लं तो आणि डोक्यात तेल का लावलंय तो? हा.
कधी चाललंय आता?
कृष्णा अरे बघ किती पुरी भेटायला आल्या तुला शाळेच्या.
तिथं आहे.
तो आता एकदम लय.
हो आलं तर लई चालल्या. काय बोल त्यांना
<laughs>
आणलं पाहिजे ना.
शंभू किती आले शंभू. पिहू
तो का आता
पाण्यालाच खेळायला लागली. ए शाळा भरली ना का तुमची? अरे ती कोण टीचर मी शिकवायला असते ती येते ना इकडं काय करताय म्हणून. अभ्यास करा जाऊन. जावा जावा मग क्लासमध्ये. ये नाटकी नाटकी.
अहो, मी तर ह्या शाळेत होतो ना, मी घरी जायचो, पिक्चर बघायचो, झोपायचो, खायचो, पियचो, मधल्या सुट्टीत तर परत शाळेत येऊन बसायचो.
हा मी पण अहो घरापाशीच आहे ना शाळा, त्यामुळे बेल पडलेला ऐकवायची आणि बेल पडली की पटकन पळायचं.
वा
एक एक मिनिटात तर
पिक्चर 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 बघून खाऊन पिऊन यायचो मधल्या सुट्टीत.
एक मिनिटात तर पोहोचतो.
वा भारी तुमची शाळा.
आता बेल वाजला का सगळे पळाली.
चॉकलेट.
दाखाच पिऊला लय आवडते चॉकलेट. Thank you बर का. Thank you मन कृष्णा.
Thank you, welcome.
कोणाला
गड्या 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 गड्या
तिला कोणी दिलं नाही तर.
गडे गडे गडे.
पिऊ खावा चॉकलेट.
मम्मी कुठे आहे?
वा, कृष्णाला लय आवडले.
अयो, आता काय करणार?
सागर, पॅन्ट पॅन्ट आण, पॅन्ट आण.
आता पिहूची मज्जाच. होय, पिहूची लय मज्जा आहे, लय खायला आणून दिले.
पॅन्ट पॅन्ट
कुणी आणून दिलं?
हे काही नाही
तिला दहा रुपये दे, चल.
द्या.
सागर, पॅन्ट दे ना. काय नाव होतं तिचं? रुक्मिणी. पांडुरंग कुठे गेला? मी पांडुरंग आहे. तिचं नाव रुक्मिणी. तिला म्हणलं पांडुरंग कुठे गेला, ती म्हणती
<laughs> बरोबर, ती व्हिडिओ बघते आपलं सगळं.
चालेल, गेले शाळेत.
गेले.
आमचे पण असेच दिवस होते. ए, ए, रडायचं तुला आता सीन इमोशनल इमोशनल सीन आहे.
अयो,
हा.
मला बळच रडत हो का. पिऊला चॉकलेटी, कृष्णाला बिस्किट आणून दिले. जा रे, जाऊन ये बाबू.
ही मी म्हणत होतो मामीला ड्रेस घालाय जम्पर.
हम्म. ए जाणार रे, ए जाणार रे. तर बोलवती
चल जा की.
तो शाळेतले बघा चौघी जणी आलेत, पाच जणी इथे.
म्हणत होतो जा म्हणलं.
ए जा की कृष्णा.
जा.
कृष्ण जा की.
खाली करू, खाली जाते नाही.
वर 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 वर.
तर इकडं पिहू झोपली बघा आता. आता आम्ही जाणार आहे जेवण करायला खाली. तर बेसन पण झाले बनवून आणि इकडं मी लावलंय. तर बघा अं, कृष्णा चॅनलला व्हिडिओ इथे घेतला आणि मी इकडं आता कूलर लावलाय आणि पिवड्याला इथं झोपवलंय. तर आता बेसन पण बनवून झाले आणि भाकरी पण झाले. आता जेवण करायचं आणि झोपायचं. तर चला ब्लॉग इथंच करते. जेवण इथे करून येते आणि झोपते. ब्लॉग इथंच करते. सगळ्यांना बाय आणि गुड नाईट. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.